Satish bhosale उर्फ khokya भाईच्या विरोधात वन्यजीव प्रेमी त्याचबरोबर OBC समाज हा चांगलाच आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तब्बल दोनशे हरिणांची शिकार केली तरीही खोक्याभाईवर आतापर्यंत मकोकासारखा गुन्हा दाखल झाला नाही. खोक्याभाईचे सी डी आर तपासा इत्यादी अनेक मागण्या घेऊन जे आहे ते वन्यजीव प्रेमी त्याचबरोबर OBC समाज जो आहे तो मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषणासाठी आज संध्याकाळी पाच वाजता बीडकडून मुंबईकडे रवाना होणार आहे. यामध्ये अनेक मागण्या घेऊन जे आहे ते OBC समाज त्याचबरोबर वन्यजीव प्राणी जे आहेत, वन्यजीव प्राणी मित्र जे आहेत ते उपोषण करणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. नक्कीच यामध्ये पुढे काय घडतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आम्ही आझाद मैदानावरती बीड जिल्ह्यातून हजारो लोक उपोषणाला जाणार आहेत. त्या उपोषणाचं परमिशन देखील आम्हाला आझाद मैदानाहून भेटलेलं आहे आणि ते उपोषण जोपर्यंत बाकीचे आरोपी अटक होत नाहीत, यांचा सी डी आर तपासला जात नाही, एस I T स्थापन होत नाही आणि मोक्यासारखा गुन्हा लागत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणाहून आमरण उपोषण कुणीही सोडणार नाहीत. सर्वजण म्हणजे आम्ही इथून हजारो जण जाणार आहेत, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून त्या ठिकाणी लोक येणार आहेत.
त्याचे मुद्दे काय आहेत, मागण्या काय आहेत?
मा मागण्या हेच की आरोपीवर मोका लागला पाहिजे, एस I T स्थापन झाली पाहिजे आणि जे तपास अधिकारी आहे हा जो तपास ज्या पद्धतीने चालला आहे तो अत्यंत चुकीच्या पद्धतीने चाललेला आहे. प्रामुख्याने ती देखील एक मागणी राहणार आहे की हा तपास अधिकारी बदलण्यात यावा आणि ई डी आणि S C A C B याच्यामार्फत देखील एवढी प्रॉपर्टी आली कुठून याची देखील चौकशी व्हावा, ही देखील आमची प्रामुख्याने त्याच्यामध्ये एक मागणी आहे.
आता त्या मारहाण प्रकरणात गुन्हा दाखल झाला आहे, आरोपी देखील अटक आहे.
आणि धान कुटुंब ढाकणे कुटुंब माग.
मग एस I टीने नेमका काय तपास करायचा आहे?
नाही, बाकीचे आरोपी अजून त्याच्यावरती म्हणजे बाकीचे आरोपी फरार आहेत, त्यामध्ये किती आरोपी आहेत त्यातले ते आरोपी बाकीचे फरार आहेत आणि मोकासारखा गुन्हा लागायला पाहिजे. आपण पाहतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याच्यावर गुन्ह्याची लिस्ट आली, मग मोका का लागत नाही? त्याच्यामुळं आमची प्रामुख्याने मागणी की ही संपूर्ण चौकशी एस I T मार्फत व्हावं.